Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मला माझी मैत्रीण भेटलेली आहे इकडं आणि त्या रिक्षा चालवतात. तर अशा मुंबई या ठिकाणी रिक्षा चालवणं खूपच कठीण आहे, कारण की अ, मुंबईमध्ये खूप खूप ठिकाणी गर्दी असतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे माणसं असतात, कोण कसं कोण कसं, तर ह्याच्यामधून ह्यांना अ, रिक्षा चालवावं लागते. तर ताई तुम्ही अ, तुमचं नाव काय ताई सांग?
सुरेखा सुनील सोनटक्के.
हा, तर तुम्हाला कशा कशाचा सामना करायला लागतो रिक्षा चालवताना, म्हणजे काय अडचणी येतात का?
भरपूर अडचणी येतात. कोणी कॉम्पिटी जेंट्स असतात ते कोणी हसतं आमच्यावर, कोणी अं, म्हणजे बरेचसे कस्टमर ते आम्हाला लाईक करतात, कोणी कोणी आहे की ते आमच्या रिक्षात बसत नाही, लेडीज आहे, घाबरतात, काय ह्यांना येणार आहे चालवता, कुठेतरी आमचं काहीतरी करतील ह्या ह्या हेतूनी पण हां, ह्या हेतूनी पण काही कस्टमर बसत नाही.
हा. तर असं नाही करायला पाहिजे. हा. म्हणजे ते स्पर्धा करतात ना तुमच्याबरोबर.
आणि काही एवढे चांगले की ते आम्हाला लाईक करतात आणि आम्हाला म्हणजे प्रोत्साहन देतात, तुम्ही पुढे चला, आम्ही आहोत.
हो. हा, तेच लेडीजनी बी पुढे यायला पाहिजे ना.
आणि हां, हां. आणि बऱ्याच अशा लेडीज आहेत की त्यांना सेफ वाटतं आमच्या रिक्षात बसल्यानंतर, रात्रीच्या टायमाला वगैरे खूप सेफ वाटतं त्यांना.
हा, लेडीज लोकांना बरोबर. रात्री तेच ना. बरं, तुम्ही अ, कसं मॅनेज करता? घर सांभाळायला लागतं, पोरं बाळ कसं म्हणजे करता तुम्ही?
हां, सकाळी हां, सकाळी माझी एक मुलगी आहे तेरा वर्षाची, तिचं स्कूल वगैरे असतं.
हम्म,
मी सकाळी काही चालवत नाही, मी तीनच्या नंतर चालवते.
हम्म.
प्लस मी सकाळी जॉबला पण जाते. माझा जॉब आहे.
अच्छा, जॉब बी करता? अरे वा.
हां, नऊ ते एक माझा जॉब आहे.
बघा, जॉब करून रिक्षा चालवतात.
हां, जॉब करून मी हे काम करते.
खूप छान.
हां, तर ती अ, माझा न- तीन ते पाच आहे. हे तीन ते पाच चालवते, त्याच्यानंतर पाचला बंद करते, मग परत दोन तास आणि सात ते अकरा चालवते.
अच्छा. अच्छा, अकरा वाजेपर्यंत रात्री.
असा टायमिंग आहे माझा. हां.
आणि कुठं कुठं रिक्षा घेऊन जातात?
मी बऱ्याच ठिकाणी गेले. आता मी वाशीला पण गेले, मी बोरिवलीला पण गेले, मी अ, भाईंदरला पण गेले.
बापरे. हं. अच्छा. आणि तुमचे मिस्टर काय करतात?
ते कंपनीमध्ये जॉब करतात.
कामाला आहेत ते पण?
आहेत आहेत ते पण आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्ही अ, दोघं मिळून घर चालवता.
दोघं मिळून करताय आणि हे माझं हुनर आहे माझं.
आणि तुमचे मिस्टर तुम्हाला साथ देतात का?
भरपूर भरपूर.
अरे वा, खूप छान. जर पुरुषाची साथ बाईच्या मागं असेल ना, ती बाई पुढे जाण्यापासून तिला कोणीच नाही रोखू शकत.
हां. हां, हां. हां, हां.
हे लय मोठी गोष्ट आहे.
हां.
म्हणजे तुमच्या म- मिस्टरांना सल्यूटच केलं पाहिजे.
हो, म्हणजे त्यांना सपोर्टिव्ह आहे, कर तू, मी आहे.
हम्म.
ह्याच्या आधी मला नव्हतं सपोर्ट, कारण माझे सासू सासऱ्यांनी मला अलाव नाही केलं.
हो.
पण लॉकडाऊन नंतर मला अशा परिस्थिती आल्या.
म्हणजे बऱ्याच गोष्टीचा तुम्हाला सामना करावा लागलाय, घरापासून जे बाहेर समाजापासून पण.
हां, अशा परिस हां, हां.
आहे ना?
अशा परिस्थिती आल्या की मला दवाखाने वगैरे, मुलीचं ऑपरेशन, मला खूप परिस्थितीमधून गेले.
हम्म.
त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ही हुनर माझ्या वडिलांनी मला शिकवलं.
म्हणजे वडिलांनी शिकवलंय तुम्हाला.
पहिली बात.
खूप चांगली गोष्ट.
ड्रायव्हिंग माझ्या वडिलांनी शिकवलं आणि त्याचं आज मला म्हणजे अभिमान आहे.
आज तुम्हाला कामी पडलेलं आहे.
कामी पण आहे आणि माझ्या वडिलांचा मला अभिमान आहे की त्यांनी मला काहीतरी माहेरवरून एक वर्ष.
हा. हा. बरोबर. आहेत का आता वडील आहेत?
हा, आहे आहे.
आहेत. अरे वाह!
वडील आहे.
खूप छान.
हा.
तर या ताई एवढं म्हणजे ब- एवढं आपल्या प- परिस्थितीला तोंड देऊन त्यांनी हे रिक्षा चालवण्याचं धाडस केलेलं आहे.
आणि स्वतःची रिक्षा पण स्वतःच्या कष्टावर घेतली मी.
हां, खूप छान. तर बघा, आपल्या ताईंसाठी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. आणि या ताईंसाठी अ, सगळ्यांनी सगळ्यांना या ताई धन्यवाद करतात ते एवढं आपल्याला त्यांनी अ, कमीत कमी वेळ आपल्याला दिलेला आहे आणि त्यांनी आपल्या परिस्थितीबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. किंवा आपण बघतच असतो की महिला रिक्षा चालवतात, गाडी चालवतात, त्यांना काय म्हणजे कोणत्या गोष्टीचा सामना करावा लागत असेल हे आपण मनात विचारच करत असतो. आणि आज त्या ताईंनी आपल्याला सांगितलं, तर त्या ताईंचं खूप खूप धन्यवाद. हो.
आणि माझी फॅमिली म्हणजे माझ्या माहेरवरून मला फुल सपोर्ट आहे.
हो.
तू कर. हा.